आता बातमी आमदार निवासातल्या कॅन्टीनमधल्या जेवणासंदर्भातली. आमदार निवासस्थानाचं जेवण हे व्यवस्थित असावं अशी मागणी आता होऊ लागलेली आहे. तर नुकतंच संजय शिरसाट यांच्या संदर्भात ही घटना घडली होती. त्यांनी जेव्हा या आमदार निवासच्या कॅन्टीनमधनं जेवण ऑर्डर केलं होतं तेव्हा संजय गायकवाड आमदार संजय गायकवाड यांना हे निकृष्ट दर्जाचं जेवण देण्यात आलं होतं आणि या ठिकाणी योग्य सेवा सुरू होईल आणि अध्यक्ष या संदर्भात नक्कीच लक्ष घालतील, मंत्री उदय सामंत यांनी भूमिका स्पष्ट केली आहे.
ज्या पद्धतीनं आमदार निवासमध्ये जेवण दिलं जातं, पदार्थ दिले जातात, ते चांगल्या प्रतीचे असले पाहिजेत. काल पण मी सांगितलं की तिथे आमदारच जेवतात अशातला भाग नाही, ते आमदारांबरोबर आलेले कार्यकर्ते देखील जेवतात, अनेक कर्मचारी जेवतात, अनेक महिला भगिनी जेवतात, युवक वर्ग त्या ठिकाणी जेवतो, ज्येष्ठ नागरिक जेवतात. त्यांची प्रकृती बिघडणार नाही ही दक्षता घेऊन त्या ठिकाणी जेवण बनवलं गेलं पाहिजे आणि तशा पद्धतीची भूमिका विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती घेतील याबद्दल शंका बाळगायचं काही कारण नाही.